समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मनुष्य जीवन हे एकदाच आहे, पुन्हा नाही. समाजात जगत असताना मानानं जगलं पाहिजे. बंधुप्रेम टिकवा. माणसानं मळकं असलं तरी चालेल, पण जळकं असू नये, असं मत सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण माऊली महाराज पठाडे यांनी व्यक्त केले आहे. ते राजापूर येथील कैलासवासी दत्तात्रय गुलाबराव सूर्यवंशी दत्ताभाऊ यांच्या प्रथम पुण्यस्मरण आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी खटाव पंचायत समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट विलासराव इंगळे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मानाजी काका घाडगे, शिवक्रांती पतसंस्थेचे चेअरमन अंकुशराव दबडे, प्राध्यापक अमृतराव काळोखे, महिपत नाना डंगारे, आयुक्त शंकरराव काळोखे, अमृतराव नलावडे, दशरथ घनवट, बजरंग घनवट, विजय जगदाळे, इमाम काझी आदींची प्रमुख उपस्थिती होती. हरिभक्त पारायण माऊली महाराज पुढे म्हणाले, समाजात फूट पाडणारे आणि भावाभावात भांडणे लावणाऱ्यांची संख्या वाढत आहे. दुसऱ्यांचं भलं करण्यात आपलं भलं आहे. आपली माणसं मोठी करा आणि राम लक्ष्मणाचं बंधुप्रेम आठवा आणि आपलं बंधुप्रेम टिकवा. यावेळी मानाजी काका घाडगे आणि राजेंद्र पाटील यांची अभिवादन पर मनोगते झाली. संतजनांचे आणि मान्यवरांचं स्वागत रमेश सूर्यवंशी, सतीश सूर्यवंशी, शुभम सूर्यवंशी, निरंजन सूर्यवंशी, अशोक जाधव यांनी केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अंकुशराव दबडे यांनी केले, तर आभार युवा उद्योजक अमोल कदम यांनी मानले. यावेळी यशवंत जगदाळे, बबन जगदाळे, अंकुश लावंड, नितीन बर्गे, शिवराज जगदाळे, गणेश शिर्के, बुवा गायकवाड, सुभाष कदम, लालासो जाधव आदींसह सूर्यवंशी परिवार, नातेवाईक, ग्रामस्थ आणि महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
एकच लावून ठेवा, लय बदल करू नका. जीवनामध्ये कष्टाची कास कधी सोडू नका. तरुण मुला विनंती, कष्ट करा, नीती ठेवा, स्वाभिमान ठेवा, तर तुम्ही खऱ्या अर्थाने छत्रपतींचे मावळे म्हणून शकताल. कोण छत्रपती? अरे तीनशे पंच्याण्णव वर्ष झाला अजूनही छत्रपतींचे जशा तसे आहे कीर्ती. अठरा पगड जातीला समाज माझ्या राजांची प्रेमानं करतो आरती. राजांकडे बघितलं तरी लढायला प्राप्त होती स्फूर्ती. आणि असा राजा महाराष्ट्रात जन्माला पावन झाली महाराष्ट्राची धरती. राजाच्या यानं नाही धरती पावन झालेले मायबाप. आणि जातीपातीचं राजकारण छत्रपतींनी कधी केलं? अठरा पगड जातीतली मावळे एकत्र केले, स्वराज्य निर्माण केलं. त्या स्वराज्याचं सुराज्यात रूपांतरण करण्याची जबाबदारी आजच्या तरुण पिढीवर आहे. विडवलं म्हणून कष्ट करा. कष्टाने ही जुनी माणसं कष्टप्रिय माणसं होते. आता कष्टच नको, फुकट पाहिजे. फुकट कसं काय मिळत? पण आपल्या बाराकडे सुरुवातच कपच नाही. क ख ग घ. क म्हणजे कष्ट करा, क म्हणजे काम करा, क म्हणजे कर्तव्य करा, हे सांगण्यासाठी क आहे. आधी काम करा.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल आवाज श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
बारकुमाई.
सुंदर कार्यक्रम या परत का पुण्यस्मरण करायचं आहे का? आज जे आपण त्यांची सेवा केली मनोभावे, आज जो आपण नैवेद्य त्यांना दाखवतो, हा नैवेद्य त्यांच्यापर्यंत पोहोचतो आणि ते इतके प्रसन्न होतात की आजचा सोहळा पाहून ते स्वर्गातून सुद्धा आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. साठी बंधुप्रेम किती असावं, कमी ठेवावा. हा, आणि एक वाक्य सांगतो, बंधुप्रेम टिकवा. अख्ख्या गावासंग भांडणं करा पण भावासंग कधी करू नका. पण प्रसंग आल्यावर गाव येणार नाही, पण भाव आल्याशिवाय राहणार नाही. बोलत नसू द्या पण संकटाच्या वेळेस धावूनच येणार माझा. प्रभू रामचंद्रांचा असणारा लग्नाचा सोहळा, दोन दिवसावर लग्न पुढे, आणि लक्ष्मण म्हणजे प्रभू रामचंद्राचा पाय चोपता चोपता रडतात. कोटीचं प्रेम, भाऊ आणि त्यांचे दुसरे बंधू एकमेकाचे जीवा, आणि अशा कुटुंब कौटुंबिक स्नेह जिव्हाळा ज्या परिवारामध्ये आहेत त्याच ठिकाणी असे कार्यक्रम होतात. असे कार्यक्रम करण्यासाठी इतकं सोपं नाही. नुसता पैसा असून जमत, पैशावाले फुटा फुटा पडल्या त्यांना अशी सद्बुद्धी सुचत नाही. हे कार्यक्रम करण्यासाठी सुद्धा वाघाचा काळीज असावं लागतंय. भजन पूजन कुठे होत नाही, कुठे होत नाही. भाग्यवंता करी, भाग्यवंता करी, भाग्यवंता करी, भजन पूजन भजन पूजन भजन पूजन. भाग्यवान माणसं सूर्यवंशी परिवार खऱ्या अर्थानं म्हणावं लागेल. मुंबईमध्ये राहिला असून सुद्धा आपल्या गावाविषयी, आपल्या मातीविषयी, आपल्या माणसाविषयी विशेष प्रेम म्हणून एवढा सुंदर कार्यक्रम त्यांना. तर कशाचे पुण्यस्मरण काय दहावीची पंचायत झाली. परवा पुण्यामध्ये एका माणसाने बापाचा दहावाच बामणार. हे कलियुगाचा महिमा, कोण कोणाचं पुण्यस्मरण करतो. खऱ्या अर्थानं सूर्यवंशी परिवार भाग्यवान म्हणावं लागेल. अन्नदान, ज्ञानदान, पिंडदान एवढा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि <coughs> दातृत्व असावं लागतं त्याच वेळेस असे भव्य दिव्य कार्यक्रम होत असतात. तुकोबाराय म्हणतात ज्याने त्यांना आपापल्या आईवडिलाची सेवा करावं, हे धर्माचं पालन करा, हा संदेश. महाराज तुम्ही वैकुंठात चाललेत, न्यायला कोण आले? देव नाही.
अतिशय चांगल्या पद्धतीनं कुणावरती उपकार नाही तसा हा माणूस नाही. स्वतःच्या कुटुंबासाठी तर त्या माणसानं केलंच, पण पै पाहुणे रावळ्यासाठी, गावातल्या माणसासाठी, समाजासाठी जे जे काय करता येईल ते सगळं चांगलं काम केलं. अशा एका चांगल्या माणसाला आमचं गाव मुकलेलं आहे. आज त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं मी त्यांना परमेश्वरचरणी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना परमेश्वरानं वागणूक द्यावी अशी विनंती करतो. आणि आपण सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल सूर्यवंशी कुटुंब आणि राजापूर ग्रामस्थाच्या वतीनं आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा आभार मानतो.
आपण इथं ज्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त उपस्थित राहिलो ते आमचे मित्र आणि मार्गदर्शक दत्ताभाऊ यांचा आज प्रथम पुण्य पुण्यस्मरण. सांगितल्याप्रमाणे दत्ताभाऊंचा प्रवास गरिबीतून सुरू झाला आणि ज्या वेळेस ते मुंबईला गेले तिथून त्यांना असू दे. त्यांची खरी सुरुवात त्यांच्या सामाजिक आपल्या घरची सर्व कुटुंब, त्यांचे पै पाहुणे, मी बऱ्याच वेळा त्यांच्याकडून, बापूंच्याकडून त्यांच्याकडून ऐकत असायचो की भाऊ प्रत्येकाला सहकार्य करत असत. कुठलाही कुणाचाही त्यांच्या पाहुण्यांचा कार्यक्रम असला की भाऊंचं सहकार्य कायम त्यांच्या पाठीशी असायचं. अशा या भाऊंना आज आपण प्रथम पुण्यस्मरणानिमित्त अभिवादन करण्यासाठी इथं जमलेलो आहोत. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, या विभागाच्या वतीनं भाऊंना त्यांना.
पुण्यतिथी साजरी करताना करत असताना सदरच्या व्यक्तिमत्वाचं थोडं स्मरण करणं ही काळाची गरज आहे आणि हेच उत्तरदायित्व मित्र या नात्यानं किंवा पाहुणे या नात्यानं आपण करत असतो. दत्ताभाऊ हे व्यक्तिमत्व थोडक्यात असं होतं की ज्यांची सुरुवात पेडगाव या ठिकाणी बैलजोडी नांगर करण्यापासून चक्की चालवणं आणि तिथून पुढे त्यांचा प्रवास सुरू होतो मुंबईच्या व्हीटी स्टेशनच्या बाहेरच्या बाहेरच्या अं, रसाच्या गाड्यावर रसगाणा ओढणं, इथून त्यांचा सुरू झालेला प्रवास हा अखंडित एक सिनेमा निर्माण होण्यासारखं असं एक व्यक्तिमत्व. ते व्यक्तिमत्व पुढं वाढत गेलं, बहुत उंची गेलेलं असतं, पण जिथपर्यंत गेलं तिथपर्यंत त्यांनी गावची नाळ सोडली नाही, पेडगावची नाळ सोडली नाही. मित्र आत्ते आप्तेवाय आप्तेश यांना कधी हे दत्ताभाऊ विसरले नाही. त्यांचाच वसा आणि वारसा घेऊन त्यांची पुढची पिढी दत्ताभाऊच्या सर्व नातेवाईकांना, मित्र कंपनींना निश्चितपणे जागेल आणि त्यांचं कायमस्वरूपी कर्तृत्व, व्यक्तित्व आणि उत्तम व्यावहारिक संबंध कायमस्वरूपी निर्माण ठेवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि दत्ताभाऊंना माझे पेडगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं, पेडगाव ग्रामस्थांच्या वतीनं, खटाव तालुका सोशल फाउंडेशनच्या वतीनं मनपूर्वक मनपूर्वक असं अभिवादन करतो. यानंतर.
गावचे सुपुत्र.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, राजापूर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.